नमस्कार मित्रो हो मित्रो, खरीपाचा सीझन जवळ आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची खते, बी बियाणे खरेदी करण्यासाठी लगबग सुरू आहे. मित्रो हो, खरीप 2024च्या सीझनमध्ये सध्या वेगवेगळ्या ग्रेडनुसार खतांचे भाव नेमके काय आहेत, खतांच्या किमती नेमके काय आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सध्याचे खताचे ग्रेडनुसार भाव नेमके काय आहेत, चला थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात सध्या वेगवेगळ्या ग्रेडनुसार खतांचे भाव नेमके काय आहेत. तर मित्रो, सध्या युरियाचा जो 45 किलो बॅगचा दर आहे तो 266 रुपये 50 पैसे एवढा आहे. तर DAP 184600चा 1350 रुपये एवढा सध्याचा रेट आहे. तर MOP 00600 1655 ते 1700 रुपये एवढा सध्याचा भाव आहे. तर NP 242400 1500 ते 1700 रुपये सध्याचा भाव आहे. वेगवेगळ्या कंपन्यांनुसार हा मित्र हो भाव आहे. त्यानंतर NPS 242408 1600 रुपये भाव आहे. तर NPS 2020 013 1200 ते 1400 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर मित्र हो, NPK 19 19 19 1650 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर मित्र हो, NPK 10 26 26 0 1470 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NPK 12 32 16 1470 रुपये सध्याचा भाव आहे. काही कंपन्यांनुसार हा भाव थोडासा बदल होऊ शकतो. त्यानंतर NPK 14 35 14 1700 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NP 14 28 0 1700 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NP 20 20 0 0 1300 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NPK 15 15 15 1470 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NPS 16 20 0 13 1150 ते 1470 रुपये हा भाव आहे. त्यानंतर NPK 16 16 16 0 1375 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NP 28 28 0 0 1700 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर AS 20 5 0 0 23 1000 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NPKS 15 15 15 9 1450 रुपये ते 1470 रुपये सध्याचा भाव आहे. त्यानंतर NPK 17 17 17 1210 रुपये भाव आहे सध्याचा. त्यानंतर NPK 8 21 21 1800 रुपये 40 किलो बॅगची किंमत सध्याची आहे. त्यानंतर NPK 9 24 24 1900 रुपये 40 किलोच्या बॅगची सध्याची किंमत आहे, सध्याचा हा भाव आहे. त्यानंतर SSP दाणेदार 0 16 0 11 530 ते 590 रुपये सध्याचा भाव आहे. वेगवेगळ्या कंपन्यांनुसार हा भाव आहे. त्यानंतर SSP बुकटी 0 16 0 12 490 ते 550 रुपये हा सध्याचा भाव आहे. तर मित्रो, अशा प्रकारे सध्याचे हे खताचे भाव आहेत. या खताच्या भावामध्ये, खताच्या किमतीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही आहे.
मध्ये जी काही बातमी आलेली होती ती फेक बातमी होती. तर सध्याचे जे खताचे भाव काय आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ मी आपल्यासाठी मित्र हो घेऊन आलेलो होतो. त्यामुळे मित्र हो, आपल्या इतर मित्रांना देखील सध्या खताचे भाव नेमके काय आहेत हे माहीत होण्यासाठी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. त्यांच्या व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर मित्र, अशा प्रकारे सध्या तरी खतांचे भाव हे वाढलेले नाही आहेत, किमती वाढलेल्या नाही आहेत. मित्र हो, खतांचे भाव जर वाढले किंवा किमती जर खतांच्या कमी झाल्या तर या संदर्भात पुढील जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.